हा आता आता कडक रायडर आहे बाकीचा, रायडर एक नंबर आहे भाई. जाग्यावर फिरवतो गाडी, जाग्यावर.
मामा ये बघा आईस्क्रीम.
अग आईस्क्रीम नाही, त्या पाठण कसाच आहे. तू कधी दिसला तुला भाऊ? तुला दिसला कधी मी? भाऊ पण सांगतो मी कधीच दिसलो नाही त्याला, तरी पण आता काय करता काय बोलायचा. ब्राउनी का आता उकलता आईस्क्रीम आहे हो.
एक medium chicken popcorn, medium fries, medium Pepsi. Thank you sir, enjoy your food.
Thank you. तर नमस्कार मित्रांनो, भेटलोय आपण आता पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये छोट्याशा माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनेलवर.
आमचा चष्मावाला बघ, चष्मावाला.
चष्मावाला चष्मावाला. तर आज आम्ही जाणार आहे कल्याण मॉलला, कारण तर अचानक ठरला. आणि आमची चुटकी आहे ना, चुटकी ही बोलते मला खेळायचं आहे, तर चल बाबा तिकडे जाऊ, कारण तर मी पण बायकोला घेऊन कधी मॉलला गेलो नाही, पहिल्यांदाच जातोय. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण भेटू कल्याण मॉलला. फायनली मित्रांनो आता पोहोचलो आम्ही मॉलमध्ये. आता आपण इथं गाडीची पार्किंग करूया पहिल्यांदा. गाडी बघ. तर आता पार्किंग मध्ये गाडी लावली आम्ही आणि जातो मेट्रो मॉल मध्ये. आतमध्ये आतमध्ये आतमध्ये. चुटकी लिफ्ट मधून जाणार. कितीला आहे? एक बो बाबा यो यो ऐका, पहिल्यांदा आली असेल ना आयुष्यात लिफ्ट मध्ये.
I कर बाबू कॅमेऱ्यामध्ये.
मस्त बनवलंय पण आता.
हो ये लवकर किचन.
किचन घे डायरेक्ट, घरात नको घुसू, पहिल्यांदा जेवायला बनवायला शिक. आता चुटकीला सोडल्या आतमध्ये कोंडवाऱ्यात, पंधरा मिनिटाचं साठ रुपये. पण गेले कुठे गेले किचन.
किचन इकडनं
तिकडे बघ, हो तिच्या मारी
झुला
फुल सारखी नाही का, बारकी आहे ना थोडी.
छोटी आहे ना बाबू, इकडनं घ्या ना.
इकडनं कुठं आता बघ, बेल्ट लावला बघ, बघला चॅप्टर.
जो मोठा जो काय
हा पट पट्टा लावताना लय शायनिंग मारलीस
ती बघ, ती स्लायडिंग घे जा.
त्याच्यावर जा.
ठेव ठेव ती राहू दे, इकडे दे माझ्याकडं.
हो
बाबू बोर्ड बोर्ड बोर्ड.
घुसली परत घरात. तिकडे बघ.
पहिल्यांदा आला ना आतमध्ये एंट्री आहे का नाही ती माहित नाही आम्हाला. तेव्हा बारीक पोरांच्या जोडीला एक एंट्री देतात म्हणून.
थांब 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 एक मिनिट बापू, व्हिडिओ बनवतो.
दाखवू दे तिला काय करते ते करू दे.
स्लायडिंग वर बस परत या स्लायडिंग वर बस.
तू पण बस ना.
हे बघ चॉक आहे बघ बाबू, चॉक आहे बघ. होय बाबू,
हा ती बरोबर करते माहिती आहे का. बसे बसे लवकर बसे.
डायरेक्ट लोला. याच्यामध्ये याच्यामध्ये कलेक्ट करायचं आहेत कलर. कोण आहे मॅचिंग कलर.
कुठल्या गाडीत बसायचे पहिल्यांदा त्या?
बाबू कोणत्या गाडीमध्ये बसते, तुला कोणती आवडते?
ही मग बस बस. भाऊ पन्नास रुपयामध्ये दोन राऊंड मारून देणार आहे. ओके चुटकी, ही गाडी सिलेक्ट केली ना? आता तू व्यवस्थित गाडी चालव का बा, दादा गाडी चालवी नाही. तू चालव व्यवस्थित चालव.
पोराला देऊ नको पैसे बिसे.
मार इकडं मार इकडं मार इकडं मार मार. मम्मी दमली वाटताय.
हा
दमली का?
नाही,
मग चल ना.
चल चला चला.
दमली वाटाय, टाकून जायची
<laughs> नाही
घरी घेतील का? कधीपासून कोकाल ते तिकडे दिवाळी ऑफर लागले पन्नास टक्के शेले, पण मी लक्षच देत नाही.
हे वर नाही बाबू जायचं, थांब ना, तिथं जायचंय ना आपल्याला.
वर नाही जा आता. कुठं जा आता? मोबाईल बघायचं तुला?
तर मग चला चला ना.
मोबाईल बघून यावं पण ऍपल आयफोन.
माझे केस घालवलात का हो? वरडला तेव्हाच गप्प बसला का? हे पडशील बाबू,
पडशील पडशील
पकड इथं, पकड इथं, पकड. बाबा
आपलं तुझी सारी सोड.
याची रे.
हा आता आता अरे हात सोड ना त्या काचावरचा.
हात सोड, हात सोड.
हा तशीच उभी राहा,
हा इकडे बघ पप्पूकडं.
नको बघू.
दिसतो का तुला?
चॉकलेटचं झाड,
चॉकलेट ट्री,
चॉकलेटचं झाड पाहिजे का तुला?
चॉकलेट ट्री
घे तिला आईस्क्रीम घे. चल
कॅन्डी पाहिजे तिला.
कुठली कॅन्डी?
ही आईस्क्रीम नको तिला, आईस्क्रीम देऊ पण नका, गाण करा.
चल मग घे ना. तो कॅन्डी बा कितीला कॅन्डी? बाबा शंभरला, शंभरला कॅन्डी पाहिजे?
किती?
पाहिजे ना.
मग घे, द्या एक द्या,
मग आईस्क्रीम तीन तीन रुपयाला.
घे.
ब्रँड आहे बाय, ब्रँड.
आयला मॉलचा कॅन्डी शंभर रुपयाला ना. बघ आपलीकडून ज्या मॉलचा क्या सांग ना, मॉलचा कॅन्डी, मॉलचा कॅन्डी शंभर रुपयाला ना. आपला कॅन्डी हा आपल्याकडून भैयाचा कॅन्डी दहा रुपये, दहा रुपये वीस रुपये.
पाच रुपयाला, पाच रुपयाला.
अरे काय धंदा लावलं. फोडू नको आता, नको खाऊ
आता नको, कार मध्ये बसल्यावर घे.
आता, नको खाऊ,
बापूच्या खिशात देते का?
नको, हातान ठेव. ओ ओ दाजीला पकडले. <laughs> याला खाली कुठं झाले? पडशील पडशील.
काय काय तिला लिफ्ट मजा आली.
गँग चालले कुठं
बॅग चालले, बॅग लांब चालले.
कुठं?
चार धाम.
चार आमची शॉपिंग करायला कुठं इकडं आलं का? शॉपिंग करायला आला का डायरेक्ट बॅगच घ्यायला आलो? पकडलं पकडलं, गपचूप गपचूप. शारदाताई भेटली आमची वाशिंची. के एफ सी लावलंय तर इथं काय ऑर्डर काय आपल्याला काही ये नाही. शारदाताईने काय ऑर्डर केले काय माहित नाही. हा चिकन विंग्स मागवलेत मला तर बोलू बोलू तुम्ही मागवले तुलाच माहित नाही काय.
एक medium chicken popcorn, medium fries, medium Pepsi. Thank you sir, enjoy your food.
Thank you. त्या पकड तू घे. मॅडम काहीतरी बोलत होती पहिल्यांदा, लय भारी बोलली ना, त्याच्यामुळे मी परत रेकॉर्ड करायला लावला. के चल चुटकी, आता के एफ सीचं विंग्स खाऊ आपण. ताईचा ताईचा नुसता डाऊट आहे माझ्यावर. अरे तुला काय खायचे त्या घे ना, तुला काय खायचे. अरे मी शपथ घेऊन जाऊ, मी कधीच आलो नाही, कधी तर आल्यावर मी कधी खाल्ला नाही. नाही नाही गेला मी कधी दिसला तुला भाऊ? तुला दिसला कधी मी? भाऊ पण सांगतो मी कधीच दिसलो नाही त्याला, तरी पण आता काय कसं काय बोलायचा मला काही समजेल नाही.
शाकाहारी खाशील का नॉनव्हेज सांगते आधी.
नॉनव्हेज ओके.
नॉनव्हेज ना? राईस.
थांब आता ऑर्डर होते, ऑर्डर घ्यावं आपण. तर भाईचा आता ऑर्डर दिले आम्ही, बघू आता काय आहे. अजून त्याला सांगायला लागतंय हॅलो हॅलो काय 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 पाहिजे.
ग्रेव्ही कोणची पाहिजे?
काय
ग्रेव्ही कोणची पाहिजे?
भारीवाली बघ ना. अरे ग्रेव्ही कुठली पाहिजे बोलतो, बोल भारीवाली. शेजू शेजवान शेजवान दे तर भारीवाली आहे ना. ओके भारीवाली ग्रेव्ही आहे का शेजवान. कुपन दिला होता दादानी, कुपन घेऊन इथं आलो. पण आनंद असा झाला का भाऊ भाऊ माझ्याच व्हिडिओ बघतो, जरा बरा वाटला. त्यांनी I D घेतला होता ना, आता ब्लॉगमध्ये येणार म्हणजे I D तर घेणारच. माझ्याच व्हिडिओ बघतो जरा बरा वाटला, नाही तर काय फक्त घेऊन ठेवतात बघत नाही. तर ऑर्डर आता आलेले. भाऊचं रे बायका, भाऊला भेटून बरा वाटला. अरे मोबाईल ठेव ना, खाना द्या, मागवलाय त्या खा. मोमोज मोमोज काय करतो. तर आता आम्ही आता चायनीज मागवलाय. लाज वाटते आता बोलायला, पण चायनीज आहे ना भारी आहे. घरी गेल्यावर चांगलं, त्याच्या आवाजला तर मारतील. नाही येत नाही ते. त्या काय काय मागवलेला माहीत नाही, पण तेवढा खाल्लाय घरी. दाजी होत्या काय
हे बर्गर किंग मधला क्रंची किंग बर्गर.
बर्गर किंग मधला किंग बर्गर. ठीक आहे.
कॅमेराने व्यवस्थित
नाही तो बर्गर किंग मधला किंग बर्गर आणि आमचा किंग तो खातो बर्गर. मस्त एक नंबर. ॲडव्हर्टाईज ॲडव्हर्टाईज मध्ये येणार गेला पाहिजे होता. खतरनाक एक नंबर ऍक्टिंग काय आहे. आ या काय आहे? अरे देवा,
Brownie brownie ice cream आहे.
Ice cream
या ब्राउनी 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 का आता उकलता आईस्क्रीम आहे हो, त्याला ब्राउनी बोलतात.
बरोबर.
एकदम उकलता आईस्क्रीम आणलाय, खाली उकलतो.
आणि बुडबुड्या निघतात.
हम लासल बिसल
आईला काय देतील उकलवून फुकलवून पण देतात खाना. काय भंगार भंगार खाना आहे डायरेक्ट का, मला नाही आवडला, शपथ सांगतो. तर तो ब्लॉग बघल ना, तो ब्लॉग बघल तर तो बोलल चला माझीच बदनामी करतो, पण नाही मला नाही आवडला. या काय तल्लेल भात तरी बरा. एवढं आयटम मागवलं होतं
ए
पण त्या आयटमची नाव पण नाही मला माहीत. पण ह्यो चला ब्राउनी ना, या जरा बरा आहे,
चॉकलेट कडू लागत असेल चॉकलेट टाकून दिला वाटत.
ह्यो भारी आहे. म्हणजे कसं आहे, वरती ती थंड थंड आईस्क्रीम ना, खाली उकलता केक ना त्याच्या खाली चॉकलेट. बरा आहे, खरोखर मस्त आहे. तर आम्ही आता मॉलच्या झिंगारो गेममध्ये आहे इथे, पण याचा तुम्हाला मी सेपरेट ब्लॉग बनवीन शंभर टक्के. गेम्स लय भारी भारी आहेत,
फ्री फ्री पण आहे बरं इथं जिंकणाऱ्याला विनर.
गेममध्ये भरपूर नाद आहे. एकदम प्राईस पण एकदम हार्ड ठेवलेले आहेत, तेही एकदम भारी भारी प्राईज आहेत. तर शंभर टक्के आपण इथं येणार आणि सेपरेट ब्लॉग बनवणार या झिंगारोचा. झिंगारो गेम हिला पण घेऊन याव, सेपरेट याव त्या टायमाला हिला पण घेऊन याव.
पण आता टाइम झालाय जास्त, नऊ वाजत आलं, त्याच्यामुळं आपल्याला निघायला लागेल. पण याच्यासाठी आपण सेपरेट येणार. होते इथं उभी रे कम्प्लेट मध्ये. इकडे होय,
असं कर, हात असे कर,
तिकडे ये ना. आ, तिकडे तिकडे कुठे झालं, मुद्दाम करते ती. बस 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 बस.
हात असे कर बाबू, हात असे वर कर.
वा पांडा ट्रेन. आता आपण पांडा ट्रेनची सैर करणार आहोत. काय हॉर्न वाज आहे, थांब ना, मला घे ना. हो बसा बसा. अरे मला घे ना. पांडा ट्रेन, पांडा. ए बसलो नाही का? थांब रे, बसलो नाही. हा जाने दे. बेल्ट लावला नाही, सेफ्टी बेल्ट, पण जाऊ दे, एवढा काही विषय नाही, मजा आहे. <laughs> हो गोल. या बसा फक्त पन्नास रुपयाला आहे. मागचा दादूच बघतो. ए ओ बायको इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ, मागं बघ. पांडा राईट. दादू चल बाय कर. फोन वाजव रे भाऊ. हो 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 हो, इधर इधर इधर. कडक रायडर आहे बघितला, रायडर एक नंबर आहे भाई. जाग्यावर फिरवतो गाडी, जाग्यावर. चला संपले. तर पोरीला स्कूलला जायला दोन बॉटल घेतल्या दादा, कारण ते एक मध्ये होणार नाही. एक घेतली का ती भासवते लगेच, एखाद महिन्यात भासवते, तोडते, काय पण करते ती. लय झाल्या. शेवटी तिला ॲपेची बाटली देत होतो, तर आता ही बाटली देतो. आता गवस त्या का पप्पू पप्पू करते, इकडे इकडे तिकडे गेली पप्पू. आता पप्पू जाशील जाशील हा जाशील, चावील आता चावील. कधीपासून सांगता जाऊ नको जाऊ. आ, ही बघ चावली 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 चावली. नाही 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 आता जाणार आहे. कधीपासून मस्ती लावली होती, इथून घुसते ह्या रॅक मधून तिकडे जाते, तिकडून येते. सांगता जाऊ नको जाऊ नको. लपून गटरी वल्ली डायरेक्ट. हा कसा वाटला? मस्त वाटला ना गटरी वल्ली?
पैसे पाडून टाकते तुझ्या, पैसे पाडून टाकते नक्की.
काय पैसे भरून टाकशील? टाक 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 भरून, टाक भरून. पैसे फारून टाकी. दम देते का मला तू? अटकवीन धरून. बाटल्यांची शॉपिंग.
नको.
पाहिजे तुला या या पाहिजे, ठेवून दे तिथं, नको घ्या, ठेव.
मामा ये बघा आईस्क्रीम.
अर्ग आईस्क्रीम नाही, ते पाठण कसाच आहे.
दे ना मामाला पाहून कसं
नको.
नको नको नको, चल घे मग, घे.
टॉयलेटचा ब्रश
घेऊ काय हो?
घे, बाहेर काढायला आलात आपल्याला, लवकर घे.
बाहेर आता क्लोज झाला शॉप.
शॉप क्लोज झालाय, ठीक आहे.
हा, क्लोजिंग टाइम झालाय.
लेट लेट आहे ना, येतो आता काउंटरवर भेटू. चल, काय घेतलाय तुम्ही? काय घेतलाय काय बघू दे म्हणा. एवढा आलतो.
काहीच नाही, हे घेतलं बायडोला क्लच.
चला, भांडुली गोला केल्यात, भांडुली गोला केली करून घेतल्या आता. बायकोला घेऊन आलो, पार मॉल वाल्या दुकाना बंद केली तरी पण बाहेर निघायला मागत नाही अजिबात.
बोललं
भारी पोर आहे पण हा सगळी मस्त. राजू तिकडून ऐकर रे, लय बारीक दिसतो तू. काय या मॉलला आहे तू, पका खाता इथला बर्गर बिर्गर ना फुगून राहत होत इथं वाललाय.
परचेस करायला
घे, आमचा कधी घेतो हे घे.
घ्या ना.
आता ही पोरा भरपूर आपल्याला मदत केली मस्त एकदम भारी.
नेक्स्ट टाइम परत येत.
कारण तर शेवटचं आम्हीच कस्टमर आहे त्यांचं, डायरेक्ट दुकान बंदच करून चाललो आम्ही त्यांचा.
बाबू घे तुझा.
भाऊ नाव काय काय आहे तुमची?
माझं नाव नितीन.
नितीन. यो कार्तिक.
कार्तिक.
कार्तिक लगेच बोलला भाऊ तुझा.
अशोक आहे माझं नाव.
हा अशोक.
अशोक आहे. अशोक. हा या.
सगळ्यांची नावा घ्या इथं, या डिस्काउंट देतील ते. बाटल्या बघून घ्या, बारकोट बिरकोट वगैरे कमी असते प्राईस नाही, इकडे आल्यावर जास्त निघते.
प्राईस चेक करून घ्या.
<laughs> कन्फर्म करून घ्या, नाही तर पका टाकायला एकदा बास्केटमध्ये, नंतर कारण घ्यायला लागतं. फाय फायनल बिल आमच्या भाऊकडं स्टॅम्प मारून घेतला. आता आम्ही निघतो इथून. तिकडे बघ, एवढा खाऊन झाला, नंतर पाणीपुरी खात घेतली. शेवटची गोईंग एक्झिट एक्झिट आम्ही पाणीपुरी खाऊन घेतला. आणि या भाऊने आम्हाला भरपूर सपोर्ट केला. दोन तीन पुऱ्या आम्हाला मस्त दिल्या त्यांनी, एकदम भारी. काका इकडे बघा, तर या तुम्ही पण या, आम्ही पण येऊन गेलो. आम्ही तर बऱ्याच दिवसातून आलो इकडे समजा. तर मित्रांनो साडेसहाला एंट्री मारली होती आणि सगळा फिरून फारून खाऊन बिऊन आता साडेनऊ झालं. आणि जाता जाता आम्ही पाणीपुरी पण खाल्ली, तेवढाच राहिला होता. मग बाकीचं जिकडे तिकडे फिरलो, गेम्स खेळलो. फक्त ती झिंगारो गेम नाही खेळलो. झिंगारोमध्ये जाणार आहे, तिथे कार्ड टाकायचा, कार्ड घ्यायला लागतो त्यांचा हजार रुपयाचा. मग गेम्स खेळायला लागतात त्या, ते आता सेपरेट ब्लॉक करीन मी तुमच्यासाठी. आता पार्किंगमध्ये आहे आपली गाडी, इथल्या काढू आपण. आणि मित्रांनो त्याच्या आधी हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला का तर तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसे लाईक करा आणि बेल आयकन दाबा.
अरे या आपली गाडीला.
हो ही आपलीच गाडी आहे, टुकटुक वाजतो का बघ, नाही तर मागचा सिक्युरिटी येईल ना बोलल कोणत्या गाडीत घुसता तुम्ही, ही गाडी तुमची नाही, तुम्ही इथे काय करता, चावी कुठे गेली. हे चा आहे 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 चावी पण आहे, घाबरू नका.
तर मित्रांनो करतो इथं एंड, आता निघतो घरी. ओके, सो चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबून घंटी वाजवा. ट्रिडिंग ट्रिडिंग ट्रिडिंग.